शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ. बऱ्याच वेळेला आपण सुपर फॉस्फेट खत रानात टाकतो, परंतु डी ए पी मात्र टाकत नाही. तर डी ए पी हा सिंगल सुपर फॉस्फेटचाच मोठा भाऊ आहे, थोडक्यात जास्त ताकदवान. कसा तर ते चला या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. शेतकरी बंधूंनो नमस्ते. आता या व्हिडिओत आपण हे पाहणार आहोत की सिंगल सुपर फॉस्फेट आणि डी ए पी ह्या दोघांमध्ये नेमका फरक काय आहे. तर शेतकरी बंधूंनो, मुख्यतः लक्षात घ्या, बऱ्याच वेळेला कांडीखाली बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं सिंगल सुपर फॉस्फेट खत टाकणं, हे पण एका अर्थी बरोबरच आहे. कारण सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये पन्नास किलोचीच बॅग असते, डी ए पी सुद्धा पन्नास किलोचीच बॅग असते. परंतु शेतकऱ्यांना मुख्यतः हे समजत नाहीये की सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये जो स्फुरद असतो, म्हणजे जो उगवणारा जो घटक आहे तो ॲक्च्युली घटक आहे तो शंभर किलोच्या पाठीमागं सोळा किलो एवढं याचं प्रमाण आहे. परंतु याची किंमत मात्र कमी आहे. पहिला चारशे रुपये होता, आज रोजी याची किंमत साडेचारशे ते पावणे पाचशे रुपयाच्या दरम्यान झालेली आहे पन्नास किलोच्या बॅगची याची किंमत. परंतु डी ए पी मात्र पहिल्यापासूनच बाराशे रुपये होता, तो आज साधारणपणे साडे चौदाशे रुपयेपर्यंत या डी ए पीचा दर झालेला आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंना वाटणं साहजिकच आहे की चारशे सत्तर रुपये घालवणं चौदाशे पन्नास रुपयेपेक्षा कधीही चांगलं. परंतु शेतकरी बंधूंनो मुख्यतः लक्षात घ्या, ज्या ज्या वेळेला तुम्ही कांडीखाली खत टाकत असता त्या त्यावेळेला तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट टाकायला अजिबात हर हरकत नाहीये. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, कुठलंही लागवडीचं पोतं आपण जरी आणलं तरी त्यातला घटक पाहणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता ह्याच्यामध्ये काय येतं, सुपर फॉस्फेटमध्ये सोळा टक्के एवढा फक्त स्फुरद येतो, सोबत मध्ये याच्यामध्ये गंधक सुद्धा येतं. आता गंधकचे व्हिडिओज वगैरे आपण याच्यापूर्वी पाहिलेले आहेत, परंतु या व्हिडिओत आपण फक्त स्फुरदचाच विचार करूया. हा स्फुरद ह्याच्यामध्ये येतो सोळा टक्के, यन ह्याच्यामध्ये एकही टक्का येत नाही, झिरो पर्सेंट म्हणजे नत्र युरियातला घटक असतो तो याच्यामध्ये झिरो पर्सेंट येत असतो, स्फुरद सोळा टक्के. तेच आपण इथं तुलना जर करायला बघितली तर याच्यामध्ये युरियातला घटक यन येतोय तो अठरा टक्के येतोय, लक्षात घ्या. म्हणजे ह्याची किमतीची तुलना जरी करायला गेलो तरी सुपर फॉस्फेटपेक्षा डी ए पी कधीही चांगला, कारण डी ए पी मध्ये अठरा टक्के नत्र येतोय आणि शेहेचाळीस टक्के इतका भारी हा स्फुरद येतोय, लक्षात घ्या. मार्केटला कुठलंही खत असं नाहीये की ज्याच्यामध्ये इतका जास्त प्रमाणामध्ये स्फुरद येतो आहे खत स्वरूपात. ऍक्च्युली ह्याच्यावरती सेपरेट आपण व्हिडिओ बनवलेला आहे. युट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज सर्च करा, या डीएपी बद्दल माहिती येईल, किंवा युट्यूबवरती सिंगल सुपर फॉस्फेट ऊर्जा इंडस्ट्रीज आणि सिंगल सुपर फॉस्फेट असं सर्च करा, हा व्हिडिओ येईल. शेतकरी बंधूंनो नमस्ते, मी आपला मित्र उमेश कापसे. आता आपण रासायनिक खत सेरीज पाहतो आहोत आणि रासायनिक खत सेरीज मधला हा आपण चौतीस क्रमांकाचा व्हिडिओ बनवतो आहोत. रासायनिक खत सेरीज मध्ये आपण आतापर्यंत तेहतीस व्हिडिओ ऑलरेडी आपण बनवलेले आहेत. तुम्ही युट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज असं नाव सर्च करा, त्याच्यामध्ये तुम्हाला चारशेहून अधिक व्हिडिओ आहेतच, परंतु ऊर्जा इंडस्ट्रीज रासायनिक खत सेरीज असं जर तुम्ही टाकलं युट्यूबवरती तर व्हिडिओ क्रमांक चौतीस हा तुम्हाला फरक दाखवतोय सिंगल सुपर फॉस्फेट आणि डीएपी ह्या दोन खतामधला. समजा तुम्हाला जास्त इच्छा आहे की बाबा मी डीएपी टाकणारच नाही, मला काही जरी झालं तरी मला सिंगल सुपरच टाकायचं आहे, तर त्यावेळेला काय करायचं लक्षात घ्या. आता ह्याच्यामधला घटक लक्षात घ्या, सोळा टक्के ह्याच्यामध्ये घटक आहे, ह्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा तीन पटीनं हा जर आपल्याला एक पट असा जर धरला तर ह्याच्या तीन पट जास्त एवढा आपल्या डीएपी मध्ये घटक, म्हणजे तीन पटीनं जास्त ताकद. म्हणजे थोडक्यात आपण पैलवानांची जर तुलना करायला गेलो तर एक पैलवान आहे वीस किलो वजन गटातला आणि एक पैलवान आहे साठ किलो वजन गटातला. शेवटी साठ किलो वजन गटातल्या पैलवानाचं ताकद या वीस किलो वजनी गटातल्या पैलवानापेक्षा नक्कीच जास्त असणार. तसं सिंगल सुपर फॉस्फेट पेक्षा डीएपीची ताकद नक्कीच जास्त आहे. सिंगल सुपर फॉस्फेट ज्या वेळेला आपण तीन पोती घेतो लक्षात घ्या, त्यावेळेला तो एका डीएपीच्या बरोबर असतो. परत एकदा लक्षात घ्या, सिंगल सुपर फॉस्फेट तीन पोती वापरणं आणि डीएपीचं एकच पोतं वापरणं हे एक समान आहे. कारण का लक्षात घ्या, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा टक्के स्फुरद आहे, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस म्हणजे सोळा इंटू तीन घेतलं तर अठ्ठेचाळीस, म्हणजे शेहेचाळीस पेक्षा दोन टक्के समजा जास्त जरी आला तरी याच्यामध्ये नत्र नाहीये, युरियातला घटक ह्याच्यामध्ये अजिबात नाहीये. त्यामुळं शक्यतो कांडीखाली सिंगल सुपर फॉस्फेट वापरत असाल, डीएपी उपलब्धच नसेल तर मात्र तुम्ही सुपर फॉस्फेट ह्या एका पोत्याला तीन, समजा जर आपण कांडीखाली दोन डीएपी वापरतोय किंवा कुळवताना दोन डीएपी वापरतोय, डीएपीचा आज रोजी शॉर्टेज आहे, तर त्याच्याऐवजी आपल्याला इथं दोन डीएपीच्या ऐवजी सहा सुपर फॉस्फेट वापरली पाहिजे. थोडक्यात सांगायचं काय उद्देश शेतकरी मित्रांनो, की सिंगल सुपर फॉस्फेट हा डीएपीचा लहान भाऊ आहे. त्यामुळं सुपर फॉस्फेट वापरत असताना समजा जर तुम्हाला कुळवणीचा डोस आहे किंवा कुठलेही ज्या वेळेला आपण समजा कुठलाही भाजीपाला असेल, फळभाजी असेल, आंबा, द्राक्ष, पेरू, चिक्कू, डाळिंब काही असेल, ज्या ज्या वेळेला आपल्याला डीएपी उपलब्ध नसेल त्यावेळेला सिंगल सुपर फॉस्फेट टाका. फक्त ह्याची तीन पोती मिळून ह्याचं एक पोतं बनणार आहे, हे तुम्ही परत एकदा लक्षात घ्या. त्यामुळं समजा तुम्हाला जे काही डोसेस ऍडजस्ट करायचे ते ह्या पद्धतीनं घ्या, किंवा तुम्हाला जर डोसेस पाहिजे असतील, समजा तुम्हाला तंबाखू पीक आहे, तुम्हाला वांगी आहे, टोमॅटो आहे, मिरची आहे किंवा फळभाजीपाला आहे, तुम्हाला कुठलंही पीक असू दे, त्या प्रत्येक पिकाबद्दल तुम्हाला फक्त त्याची माहिती आम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवायची आहे की बाबा मला ऊस कुळवायचा आहे, मला पपईला भर द्यायची आहे, मला पेरूला भर द्यायची आहे, आणि त्याचे फोटो आम्हाला पाठवा. त्यानुसार आम्ही फ्रीमध्ये त्या खताला खताच्या डोसेस, कुठलं खत घ्यायचं, बरं खतं तरी काय आम्ही स्वतः तयार करत नाही आहोत, त्यामुळं खतांविषयी माहिती आम्ही तुम्हाला तुमच्या घर बसल्या तुमच्या मोबाईलवरती पाठवून देऊ. आमचा व्हॉट्सअप क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सहासष्ट नव्वद त्र्याऐंशी आहे. या नंबरवर तुम्ही तुमच्या पिकांचे फोटो आम्हाला पाठवा. आम्ही निश्चितपणे त्याच्याही जे लागणारे खतं आहेत, तणनाशक आहेत, टॉनिक आहेत, हे सगळी माहिती तुम्हाला तुमच्या घरी निश्चितपणे पोहोचवू. शेतकरी बंधूंनो, जर आपणाला आमची माहिती आवडलेली असेल तर आमचं चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. नमस्ते.